धनगर समाजाला एस टी प्रवर्गाचं आरक्षण मिळावं यासाठी सकल धनगर समाज मोताळा तालुक्याच्या वतीनं बसस्थानक चौकामध्ये रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनानं काही वेळ वाहतूक प्रभावित झाली होती, तर तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना आपल्या मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं.
आमचं सरकार आल्यास पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला एस टी प्रवर्गाचं आरक्षण देऊ, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीपूर्वी धनगर समाजाला शब्द दिला होता. मात्र दहा वर्ष उलटली तरी देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शब्द पाळला नाही. दरम्यान सरकारला आरक्षणाची जाग येण्यासाठी मोताळा तालुका सकल धनगर समाजाच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. लवकरात लवकर धनगर समाजाला एस टी प्रवर्गाचं आरक्षण लागू करावं, अन्यथा येणाऱ्या काळात एकाही मंत्र्याला राज्यात फिरू देणार नाही, असा इशारा यावेळी निवेदनातून देण्यात आला. तरी आंदोलनानं काही वेळ वाहतूक प्रभावित झाली होती. तर तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करण्यात आलं.
गेल्या कित्येक वर्षांपासून धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे. वेळोवेळी अं, समाज बांधवांनी अनेक वेळा आंदोलन केले, उपोषण केले आहे, निवेदने दिले आहेत, मात्र सरकार अजूनही दखल घ्यायला तयार नाहीये. दोन हजार चौदा साली माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी धनगर समाजाला शब्द दिला होता की पहिल आमचं सरकार आल्यास पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ. मात्र दहा वर्ष उलटूनही सरकार अं, धनगरांचे आरक्षणाचा प्रश्न अजूनही मार्गी लावत नाही. त्यामुळे आज मोताळा आणि बुलढाणा रस- अं, रस्त्यावरती मोताळ्याच्या रास्ता रोको आंदोलन करण्यात आहे ये- आले आहे. येणाऱ्या काळात जर समजा धनगर समाजाला एसटी प्रवर्गाचे आरक्षण लागू केले नाही तर महाराष्ट्रामध्ये इथून आमच्या सरकारला इशारा आहे, महाराष्ट्रामध्ये एकही अं, मंत्र्याला आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही.
आज धनगर समाज आरक्षणासाठी या रस्त्यावर उतरलेला आहे, कारण धनगर समाज हा एक साधाभोळा असून यांचा कोणी वापर करू शकतो, पण न्याय अजून मिळू शकत नाही. कारण या जनतेला माझं हे म्हणणं आहे की आम्ही एक भला भुटका समाज असून आमच्यावर कोणता तरी अन्य वारंवार अन्याय होत आहे, पण न्याय मिळत नाही.